नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आत्ता आपण आलेलो आहोत तळेगाव स्टेशन येथील शहा कॉलनीतील सृजनालय या आश्रमशाळेत व इथे काही मुलं आहेत ज्या मुलांनी तळेगाव चाकण महामार्ग हा जो वाहतुकीचा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे, या प्रश्नासंदर्भात इथं गणपती बाप्पाच्या समोर आरास केलेली आहे व इथे काही बोर्ड लावलेले आहेत, ज्या बोर्डमध्ये त्या मुलांनी की अपघातात फक्त जीव जात नसतो तर एका कुटुंबाचं भविष्य हिरावून घेतलं जातं. प्रत्येकाला लवकर जायची घाई आहे, आज सावधान उद्या जिवंत, बाप्पा आमचं गाराणं ऐकतील, अशा प्रकारचे बोर्ड इथं लावलेले आहेत व संपूर्ण तळेगाव चाकण महामार्ग व तिथल्या ट्रॅफिकची समस्या या देखाव्यातनं त्यांनी सादर केलेली आहे. ही चिमुकली मुलं आहेत, त्यांनी हा अत्यंत सुंदर असा देखावा इथं सादर केलेला आहे. आपण पाहू शकता की तळेगाव चाकण महामार्गावर मोठ्या प्रमाणात नियमांची पायमल्ली केली जाते. मोठ्या लोकांकडनं वाहन चालवताना जे नियम आहेत वाहतुकीचे ते पायदळी तुडवले जातात. पण इथं या चिमुरड्यांनी नागरिकांच्या निवेदनाला केराची टोपली, रस्ते अथवा महामार्ग ही समस्या नसून देश व राज्य शहर विकासाचं प्रतीक आहे, अशा प्रकारच्या या बोर्डमधून आपलं समस्या जी तळेगाव चाकण महामार्गाची जी वाहतुकीची समस्या आहे ती प्रखरपणे मांडलेली आहे. तर या चिमुरड्यांना हा विषय समजलाय, पण आता हाच विषय आपल्या प्रशासनाला कधी समजतोय हे पाहणं इथं महत्वाचं ठरतं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय.